श- माझी शेती तर अडीच एकर शे अडीच एकर शेती आहे माझी. अडीच एकरमध्ये भुईमुग केला तर भुईमुगामधलं डुकरांनी काय सुद्धा राखलं नाही, सगळं नुकसान होऊन गेलं, एक शेंग सुद्धा घरी आली नाही. आता त्यामध्ये मी ऊसाची लावण केली, ती कांडे फुटले, त्या कांड्या सगळ्या खाल्ल्या त्या ड- डुकरांनी. ती कांड्या गेल्यानंतर नंतर मी काय केलं, तरू आणून लावलं, तरू सुद्धा आणून लावल्या सुद्धा ऊस चांगला आलेला ऊस असा गव्हाने पाक खाऊन टाकला, काय सुद्धा शेत- शेतात राखलेलं नाही अडीच एकरमध्ये. आम्ही खायचं काय आणि जगायचं कसं? कंपाऊंड केले, दो- पाच चार पाच लाख रुपये घालून कंपाऊंड केले, कंपाऊंड सुद्धा त्या गव्यानं मोडून टाकलेलं आहे सगळं, ऊस पाक खाऊन टाकलेला आहे. पहिली लागण केली ती सुद्धा खा डुकरांनी उचलून टाकली. आता दुसरीच्या तरू आणून लावलं, तरू सुद्धा तरवा सुद्धा वाट लावून टाकल्या, काय सुद्धा राखलेलं नाही. शेती सगळीच अडीच एकरची अडीच एकरची वाट लावून टाकल्या पाक.
मग तुमचे काय मत आहे, म्हणजे म्हणजे काय वन विभागाचं काय याच्यावर काय
मग ही हिची भरपाई काय आम्हाला मिळणार? खर्च होते आता चार लाखानं मिळते नुसतं पा- दहा वीस हजार नुसतं, काय होणार त्यानं? आणि जगायचं कसं आम्ही?
मग तुमची काय अपेक्षा आहे?
नियमाप्रमाणे पैसे मिळाले पाहिजेत ना, ह्या ह्याच्या खर्चाप्रमाणे पैसे मिळाले पाहिजेत ना आम्हाला.
आज आमच्या गावामध्ये वन्य प्राण्यांच्यापासून अतिशय शेतीचं फार नुकसान होत आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी या ठिकाणी तडवळे गावामध्ये एक मुलगा आ, बिबट्याने त्या ठिकाणी एक्सपायर झाला होता. दुसऱ्या वर्षी अ, दुसरा मुलगा त्या ठिकाणी अपघात त्याचा झाला होता. अशा तऱ्हेनं आम्हा लोकांच्यावरती वन्य प्राण्यांचे हल्ले होत आहेत. शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पंचनामे होत आहेत, परंतु पंचनामा आणि प्रत्यक्षात असणारी जी नुकसान आहे त्याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. पंचनामा करून तुटपुंजी मदत केली जाते. त्याऐवजी आमची एवढीच मान मागणी आहे की आपलं जी फॉरेस्ट खातं आहे, फॉरेस्ट विभागाचा जो एरिया आहे तो एरिया त्यांनी कंपाऊंड करून पूर्णपणे बंदिस्त करून घ्यावा, जेणेकरून त्यांची जनावरं आमच्यामध्ये येऊ नयेत आणि त्याचा नाहक त्रास आम्हा शेतकऱ्यांना होऊ नये.
मी या गावचा माजी पोलीस पाटील आहे. या गावात आमच्या इथं वन्य प्राणी पहिलं वन्य प्राणी नव्हते. आमच्या गावाभोवताली फॉरेस्ट खात्याचा फॉरेस्टाचं जंगल झालं. जंगल इतक्या मोठ्या प्रमाणावर झालं की ते आता घवरेडं, वांढरं, डुकरं आणि बिबटे ह्या प्राण्यांनी आमच्या गावाला पाक वेठीस धरलेला आहे. मागल्या एक वर्षापूर्वी आमच्या इथल्या लोकांनी ऊस तोड असताना तिथं ऊस तोडीच्या टायमाला बिबट्याने एका मुलाला पाक मारूनच टाकलं. दुसऱ्या व दुसऱ्या वर्षी एका माण दुसऱ्या माणसांच्या मागं बिबट्या लागला, त्यामुळं माणसं ऊस तोडायसुद्धा यायची आमच्याकडे बंद झाली. आता परिस्थिती अशी झाली आहे की जी ग बिबटे जरा प्रमाण कमी दिसते तोपर्यंत आमच्याकडे डुकरांनी सुरुवात केली. डुकरं जी इतक्या प्रमाणात येतात की आला की कळपच्या कळप येतोय, काय मका असेल, भुईमुंग असेल, काय ऊस असेल, सगळं पाक बुक्क्या करते. ऊसाची लावण जर केली तर प्रत्येक सरीची कांडी वडील वळीन काढीचे काढते ती खाते ती. हे आज तागायत चालू झालं आहे. आणि आता जी बिबटे डुकरं बी आहेत पण तोपर्यंत आणि घवरेड्याचा दहा पंधरा घवरेड्यांचा कळप एक आला आमच्या जंगलात. ह्या प्रत्येक शे आमच्या इथल्या एका शेतकऱ्यानं जरी दोन अडीच लाख रुपये घालून कंपाऊंड केलं, ते कंपाऊंडसुद्धा त्या घवरेड्याने मोडून त्यांचा ऊस पाक भस्मगत पाक संपविलेला आहे. त्यामुळं ह्या गावाच्या लोकांनी आता इथनं पुढं काय पीक घ्यायचं हेच कळत नाही.
जगायचं कसं?
आणि त्यासाठी आम्ही फॉरेस्ट खात्याच्या मोर्चा वेळ जे मोर्चाच्या वेळी त्यांनी आम्ही इथं आलेल्या अधिक लोकांनी निवेदनसुद्धा दिली तर की आमच्या जी फॉरेस्ट खातं आहे त्याच्या भोवतान भोवतानं कंपाऊंड करा. आणि ते कंपाऊंड करताना साधं कंपाऊंड सिमेंटच्या डांबाचं नको, कारण गौरेडं राखीत नाहीत, त्यासाठी लोखंडी कंपाऊंड करा, साईडला चर मारा, एक चार फुटाची चर खोल मारा, तर आमच्या इथं काहीतरी संरक्षण होईल. आता जी लोकांनी भरपाई जी मिळते, ज्याचं लाखात खर्च केला आहे त्याला कुठं दोन तीन ला दोन तीन हजार रुपये रक्कम मिळते, त्या शेतकऱ्यांनी इथं जगायचं कसं? हे आता प्रत्येकाला अडचण झाल्या. आता संध्याकाळचं शिवारात जायचं म्हटलं शासनामाने काय लाईट दिवसात देत नाही. संध्याकाळचं शिवारात जायचं म्हटलं की झो झोपायचा प्रश्न येतो या, कारण रात्री लाईट येते बारा एक वाजता, त्या टायमाला राहणार जावं तर बिबट्या तरी येतोय, माणूस जाणार एकटा, बिबट्या पाठीमागं लागला तर ते माणसाचं काय धाडस होऊन झालंय, तोवर घवरेड्यांचं कळप आलं, डुकरं डुकरं त्याने मारत्यात. आणि ही तरी एका एकाची शेती तरी जंगलाकडे पाक आहे, तिने ह्या इथनं पुढं जगायचं कसं हा प्रश्न आत्ता गावात आमच्या प्रश्न झाला आहे. प्रत्येकजण उठला की सुटला, शेतीकडे कोण बघायला मिळे करीन झाला आहे. ऊस लावायचा झाला तर ऊस राखीन झाली ती. आता इथनं पुढं आमच्या गावाला अशी परिस्थिती झाली आहे की वन खात्यामुळं जगणं फार मुश्किल झालं आहे. तेव्हा शासनाने ह्याची दखल घ्यावी आणि आमच्या गावाला भोवतानं फॉरेस्ट खात्याला कंपाऊंड करावं.